कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे यांच्या वतीनं ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंधरा पीक प्रात्यक्षिके कृषी प्रदर्शन व पीक परिसंवाद समारोप प्रसंगी उपस्थित असणारे आजच्या समारंभाचे प्रमुख यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय संजीवजी सोनवणे सर, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि कृषी आणि संशोधन परिषदेचे देखील माजी उपाध्यक्ष आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय विजयरावजी कोलते साहेब, आदरणीय प्राध्यापक डॉक्टर संजय चाकणे सर, आमच्या संचालिका पूजाताई बुट्टे पाटील, ज्यांच्या निमंत्रणावरून या ठिकाणी आपण आलेलो आहोत, असे आदरणीय अनिल तात्या मेहर, व्यासपीठावर उपस्थित असणारे अनेक मान्यवर आहेत. त्याच्यामध्ये पारगावकर साहेब आहेत, प्रकाश पांडे आहेत, पारगावकर आहेत, त्याचप्रमाणे सुजित खैरे, तुषार थोरात, आनंदराव चौगुले, सर्व उपस्थित मान्यवर, सर्वांची नावं घेऊन मी या ठिकाणी वेळ घालवू इच्छित नाही. समोर उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि भगिनी, आजचा दिवस हा अतिशय आगळा वेगळा आणि महत्त्वपूर्ण दिवस आहे. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंची आज जयंती, त्याचप्रमाणे युवकांना एक नवी दिशा आणि प्रेरणा देणारं नेतृत्व स्वामी विवेकानंद यांची यांची देखील आज जयंती आहे. मी या जयंतीच्या निमित्तानं राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांना अतिशय नम्रतापूर्वक अशी आदरांजली त्या ठिकाणी अर्पण करतो. आणि आज या ठिकाणी आम्हाला तात्यांनी बोलवलं त्याबद्दल त्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो. खरं तर तात्या शिवछत्रपतींचा जन्म आपल्या शिवनेरीवरती झाला. इयत्ता चौथीमध्ये शिकत असताना मला इतिहास हा विषय होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्यावरचा तो फोटो तो आजही माझ्या स्मरणामध्ये आहे. त्यावेळेला मला लहान वयामध्ये असं वाटायचं की शिवनेरी असेल, राजगड असेल किंवा रायगड असेल याचा इतिहास गुरुजी आम्हाला शिकवायचे. परंतु तो इतिहास शिकवत असताना तो फक्त पुस्तकावरती शिकवला जायचा. प्रत्यक्षात शिवनेरी कसा आहे, प्रत्यक्षात राजगड कसा आहे, प्रत्यक्षात राजगड कसा आहे हे काय त्या वयामध्ये आम्हाला पाहायला मिळालं नाही. त्या वयामध्ये पाहायला नाही मिळाल्याची खंत अशी की प्रॅक्टिकल त्याला लागतं. मला वाटतं हे प्रॅक्टिकल गरजेचं होतं. नंतर हायस्कूलला गेल्यानंतर हे किल्ले पाहण्याचा त्यावेळेला योगायोग आला. परंतु तुम्हाला सांगतो तात्या की आज तुम्ही ते या मैदानावरती ते करून दाखवले.
प्रॅक्टिकल काय असतं, नुसतं बी बियाणं विकून चालणार नाही. मी ज्या बँकेमध्ये काम करतो त्या बँकेचं नाव आहे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. एकशे सात वर्षापूर्वी साहित्य सम्राट नचिकेत साहेबांनी ती बँक स्थापन केली. त्यांनी एक विचार सांगितला होता सविकल्प समाधीचा. सविकल्प समाधी म्हणजे काय, की आपण त्याच्या भूमिकेमध्ये जाऊन जगणं. डॉक्टर कोल्हे साहेब या ठिकाणी आले नाही, त्यांचा आणि त्या क्षेत्राचा निकटचा संबंध आहे. कधी कधी अभिनेता किंवा अभिनेत्री असे म्हणते की प्रत्यक्षात ती भूमिका मी जगली, ते आपण त्या ठिकाणी ऐकतो फक्त, परंतु प्रत्यक्षात ते करत नाही. तर ते प्रत्यक्षात करणं म्हणजे काय, तर मला वाटतं हे प्रदर्शन आहे. कारण या प्रदर्शनाच्या माध्यमातून ज्या वेळेला शेतकरी त्याच्या शेतामध्ये शेती करत असतो त्याला अनुभव येत असतात, परंतु तो दुकानामध्ये ज्या वेळेला बी बियाणे घ्यायला जातो त्यावेळेला तो दुकानदार त्याला सांगत असतो की हे अमुक अमुक बियाणे घेतल्यानंतर तुला एवढं एवढं उत्पन्न वाढेल, अमुक अमुक औषधं फवारल्यानंतर तुला अशा अशा पिकामध्ये त्या ठिकाणी बदल घडेल, हे आपण ऐकत असतो. परंतु प्रत्यक्षात ते सगळं बियाणं घेऊन, ती औषधं घेऊन जागेवरती जर प्लॉटवरती आपण कशा पद्धतीनं ते पीक येतं याचं प्रात्यक्षिक म्हणजे हे प्रदर्शन आहे. आणि हे प्रदर्शन भरवल्याबद्दल आपल्या मंडळाला, तात्यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी अतिशय मनापासूनच्या त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरोखरच हे प्रदर्शन पाहिल्यानंतर अनेक गोष्टी ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानात किती आपण पुढे गेलेलो आहोत. विजय शिंदे आमचा मित्र आता मार्केट कमिटीचा सभापती झालाय, तो देखील या ठिकाणी आलेला आहे, त्याचे मी स्वागत करतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या, परंतु या गोष्टी पाहत असताना सगळ्याचा संबंध शेवटी कशाशी येतो, तर तो पैशाशी येतो. आणि आम्ही पूजा आणि मी ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या संस्थेचा आणि शेतकऱ्यांचा एकशे सात वर्षापासूनचा अतिशय निकटचा संबंध आहे. कारण तुम्हाला सांगतो की मी अधिक बँकेबद्दल बोलणार नाही, परंतु एकच गोष्ट सांगतो की शून्य टक्के दराने आम्हाला आम्ही तुम्हाला तीन लाखापर्यंत कर्ज देतो. शेजारच्या पलीकडच्या भागामध्ये नाशिकला जा, त्याच्या पलीकडच्या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जा, नगरमध्ये जवळजवळ तीच परिस्थिती आहे. या जिल्हा बँकेच्या कार्यक्षेत्रामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना शून्य टक्के दराने तीन लाखापर्यंत कर्ज मिळत नाही का? तर चौगुले साहेब त्याचं उत्तर आपल्याला त्या ठिकाणी नाही येईल का? कारण त्या बँका त्या ठिकाणी डळमळीत झाल्या. आज आपली बँक असं का करू शकते? कारण या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं एक कणखर नेतृत्व आपल्या बँकेला मिळालं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्या बँकेमध्ये आले, त्यावेळेला अडीचशे तीनशे कोटीच्या ठेवीत तेवढीच कर्ज होती. आज जर बँकेची परिस्थिती विचाराल तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो साडे तेरा हजार कोटीच्या ठेवी, साडे दहा हजार कोटीचे कर्ज वाटप, सव्वीस हजार कोटीचा टर्न ओव्हर आणि यंदाचा नफा विचाराल तर चारशे एकोणीस कोटी रुपयांचा नफा यंदा आपल्या बँकेला झालेला आहे. हे कशामुळे घडलं तर नेतृत्व कणखर आणि संचालक मंडळ सक्षम. आमचे पूजा असेल, संजयजी काळे साहेब असतील, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, दिलीप मोहिते असतील, सर्वांचा संचालकांचा उल्लेख करावा लागेल. सर्वजण अतिशय उत्तम पद्धतीने काम करतात. परंतु या शेतकऱ्यांना ज्याची आवश्यकता होती त्या दृष्टिकोनातून बँकेने त्या ठिकाणी प्रयत्न केलेले. आज गेल्या वर्षीपर्यंत एक उणीव होती, आपल्या शेतकऱ्याला ज्या वेळेला गरज कर्ज लागायचं शून्य टक्के दराने आपण कर्ज द्यायचो. परंतु त्याच्या पुढे जाऊन एक गोष्ट तुम्हाला सांगतो की शेतकऱ्याला त्या ठिकाणी जर कुठली अडीअडचण आली तर त्या अडीअडचणीमध्ये शेतकरी ज्या वेळेला संचालकाच्या दारात यायचा त्यावेळेला तुम्हाला सांगतो की आमचा संचालक त्याला सांगायचा की तुला किती पैसे लागतात, पाच लाख लागतात, सात लाख लागतात, दहा लक्ष रुपये लागतात, तुम्ही एक काम करा, गाई गोठ्याचं प्रकरण करा. आणि गाई गोठ्याचं जर प्रकरण केलं चाकणे सर तर त्या ठिकाणी बिल्ले मारणं आणि इन्शुरन्स करणं, पाच लाखाचं कर्ज घेतलं तर पन्नास हजार रुपये खर्च यायचा, सात लाखाचं कर्ज घेतलं तर सत्तर हजार रुपये कर्ज खर्च यायचं, त्या ठिकाणी खर्च यायचा. मला सांगा त्याच्यामध्ये दादा हे पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार हे कोणाच्या खिशात जायचे? ना तो शेतकऱ्याला मिळत होते ना तो बँकेला मिळत होते, ते थेट सरकारच्या तिजोरीमध्ये जायचे. पण ही उणीव, ही खंत ही आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती. मग आम्ही एक नवीन योजनेला जन्म घातला, दादांच्या कानावरती ती गोष्ट घातली आणि एक नवीन योजना आणली की जर आमच्या शेतकऱ्याला कुठल्याही त्याच्या वैयक्तिक अडीअडचणीसाठी जर पैसे लागत असतील तर बळीराजा मुदती योजना कर्ज आणली, कर्जाची योजना आणली की ज्याच्यामध्ये एकरी दीड लाख याप्रमाणे मर्यादा सात लाखापर्यंत एका शेतकऱ्याला आम्ही कर्ज देतो. त्याच्यामध्ये ना तो कुठलं त्या ठिकाणी इन्शुरन्स करावा लागत नाही, ना कुठलं मॉर्गेज करावं लागत नाही, ना बिल्ले मारावं लागत नाही. थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या पद्धतीनं आपण पैसे देण्याची योजना आणली. परिणामतः शेतकऱ्याला त्या ठिकाणी एक रुपया देखील त्या ठिकाणी खर्च येत नाही. मी तर एक जबाबदारीने विधान करेन, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. तुम्ही इतर बँकांमध्ये जा, शैक्षणिक व्याजाचा दर दर काय आहे? इतर बँकांमध्ये गेला तर दहा अकरा टक्क्याच्या खाली शैक्षणिक कर्जाच्या व्याजाचा दर नाही. आपल्या बँकेमध्ये किती आहे? परवापर्यंत सहा टक्के होता, आता आरबीआयचे रूल बदलल्यामुळे साडेसहा टक्क्यावरती आणला. साडेसहा टक्के दराने चाळीस लक्ष रुपयेपर्यंत आम्ही तुम्हाला कर्ज देतो. जर उद्या तुमचा मुलगा किंवा मुलगी परदेशामध्ये शिकायला जाणार असेल, शेतकऱ्याच्या खिशामध्ये जर पैसे नसतील तर आम्ही त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना चाळीस लाखापर्यंत कर्ज देतो. परत परतफेड कशी करतो दादा? परतफेड करताना तुम्हाला सांगतो, जो मुलगा जोपर्यंत शिक्षण घेतोय, चार वर्ष शिक्षण घेत असेल, चार वर्ष फक्त व्याज घेणार, एक वर्ष त्याच्यामध्ये गॅप जाऊ देणार. एक वर्षानंतर त्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला लागणाऱ्या नोकरीच्या मिळणाऱ्या पगारामधून आम्ही त्या ठिकाणी हप्ते घेत असतो, मुद्दल घेत असतो. अशा प्रकारच्या कर्जाची योजना इतर बँकांमध्ये आहे का नाही मला माहिती नाही. गृहकर्ज आमचं केवळ साडेआठ टक्के दराने. महिला बचत गटाला आमची पूजाताई बसलेली, एका महिला बचत गटाला चार टक्के दराने केवळ साडेसात लाखापर्यंत आम्ही त्या ठिकाणी कर्ज देतो. मला सांगा, त्याच्याकरता महिला भगिनींकडनं आम्ही कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी तारण घेत नाही. आज सीएमईजीपी असेल, पीएमईजीपी असेल, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ असेल, जर महिलांनी उद्योग करायचा तर थेट पस्तीस टक्के सबसिडी आणि पुरुषांनी उद्योग करायचा असेल तर थेट पंचवीस टक्के सबसिडी आम्ही त्या ठिकाणी देतो. अधिक योजना सांगून वेळ घालवत नाही, फक्त एकच सांगतो त्या ठिकाणी सोनवणे सर, चाकणे सर तुम्हाला सांगतो की एकच गोष्ट सांगतो.
अनेक महाराज प्रवचन कीर्तनामध्ये सांगतात की माणसाला जसा जन्म आहे तसा त्याला मृत्यू ठरलेला आहे, परंतु शेतकऱ्याला जसा जन्म आहे तसा त्याला देखील मृत्यू आहे. मग शेतकऱ्याच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत त्याच्या जीवनामध्ये अनेक घटना घडत जातात आणि त्या प्रत्येक घटनेला काय अडचण येते हो? त्या प्रत्येक घटनेला अडचण येते. कशाची अडचण येते? तर याची अडचण येते, पैशाची अडचण येते. मी अतिशय विनम्रपणे दावा करतो की शेतकऱ्याच्या जीवनामध्ये त्याच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत घडत जाणाऱ्या प्रत्येक घटनेला, येणाऱ्या अडचणीला पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही शंभर टक्के त्या ठिकाणी मदत करते. फक्त आपण बँकेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. तुम्ही नजीकच्या शाखेमध्ये या. पुणे जिल्ह्यामध्ये तेरा तालुक्यांमध्ये दोनशे चौऱ्याण्णव शाखा त्या ठिकाणी आहेत. तुम्ही कुठल्याही शाखेमध्ये जा, शेतकऱ्याला दोन वेळा त्याची जमीन विकण्याची वेळ येते. एक त्याचं आरोग्य, दुसरं त्याच्या पाल्यांचं शिक्षण. अशा प्रकारच्या अनंत अडचणी आहेत. मी एक विनम्रपणे दावा करतो की तुम्ही जर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जर आलात तर शंभर टक्के तुमची कोणतीही अडचण असो त्या अडचणीला बँक तुम्हाला पैसे दिल्याशिवाय राहणार नाही, असा विनम्रपणे मी या ठिकाणी दावा करतो. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि त्याच्याबद्दलच्या अनेक गोष्टी तुम्हाला सांगता येतील, परंतु एकच गोष्ट सांगतो की कुठलीही गोष्ट ती नीतिमत्तेवरती आधारित पाहिजे. या प्रदर्शनामध्ये आल्यानंतर आपल्याला काय पाहायला मिळालं? नीतिमत्ता पाहायला मिळाली. कारण अनेक कंपन्यांचा आपण ज्या वेळेला वर्तमानपत्रामध्ये ऐकतो, दूरचित्रवाणीवरती पाहतो की अमुक अमुक कंपनीचं बोगस बियाणं निघालं, त्या शेतकऱ्यांना अडचण आली. अमुक अमुक खतं त्या ठिकाणी चुकीचे निघाली, शेतकऱ्याला त्या ठिकाणी फटका बसला. परंतु इथे नीतिमत्ता काय पाळली जाते? प्रत्यक्षात प्लॉटवरती कधी येतात ती लोक? जून जुलै पासून आता तात्यांनी सांगितलं की सुरुवात केली जाते आणि एवढं सुंदर आलेलं पीक हे किती महिने कष्ट करावं लागले? जून जुलै पासून तर जानेवारी पर्यंत विचार करा, सहा आठ महिने त्याच्यावरती जवळजवळ वर्षभर कष्ट घेतल्यानंतर ते पीक आले. प्रत्यक्ष तिथं ती माणसं बसलेली, म्हणजे नीतिमत्तेवरती आधारित हे प्रदर्शन आहे. म्हणून या प्रदर्शन करताना माझा त्या ठिकाणी सलाम राहील. फक्त एकच गोष्ट सांगतो, अनेक शास्त्रज्ञ, अनेक प्राध्यापक या ठिकाणी आहेत. प्राध्यापकांच्या बाबतीतला एक किस्सा सांगून मी या ठिकाणी थांबणार आहे. डॉक्टर स्वामीनाथन, प्रत्येकाने नाव ऐकलेलं असेल. भूकमुक्तीचा त्या ठिकाणी दाता म्हणलं तरी त्या ठिकाणी चालेल. अतिशय मोठं काम स्वामीनाथन सरांचं. त्यांची नीतिमत्ता काय होती हो? एकोणीसशे सत्त्याण्णव साली ज्या वेळेला डॉक्टर सत्यव्रत मैती हे तामिळनाडूच्या जंगलामध्ये त्या ठिकाणी संशोधनासाठी गेले आणि तिथं गेल्यानंतर त्या वेळेला वीरप्पन हयात होता. वीरप्पननी त्यांना त्या ठिकाणी ओलीस ठेवलं, किडनॅप केलं त्यांना. आणि ओलीस ठेवल्यानंतर ते काय द्यायला तयार नाही. सरकारच्या पुढे त्या ठिकाणी लोटांगण घालून दमले, परंतु आठ दहा दिवसामध्ये काय त्यांची त्या माऊली कांबळे त्या ठिकाणी त्यांची सुटका झाली नाही. ती सुटका झाली नाही. शेवटी काळजी कशाची असते? आमच्या अनिल तात्यांच्या सौ इथं बसलेले आहेत.
त्यांना विचारा सगळ्यात काळजी कोणाची? मुलाबाळांची आहे, पण नवऱ्याची काळजी असते. त्या सुरजा मैती नावाच्या त्यांच्या ज्या मिसेस होत्या त्यांना नवऱ्याच्या जीवाची काळजी लागली. ते म्हणले की माझा नवरा आता जिवंत राहील का नाही. त्या सरकारकडे गेल्या, सगळीकडे गेल्या, काही उपयोग झाला नाही. शेवटी ते बाई उठली आणि थेट स्वामीनाथन सरांकडे गेली. स्वामीनाथन सरांना विनंती केली की माझ्या नवऱ्याला फक्त तुम्ही वाचवू शकता. ज्या वेळेला ते त्यांच्याकडे गेली तर स्वामीनाथन म्हणजे माझ्याकडे काय आहे? सत्ता आहे का काय नाही? ते म्हणजे तुमच्याकडे नीतिमत्ता आहे, तुम्ही जर आव्हान केलं तर वीरप्पन माझ्या नवऱ्याला त्या ठिकाणी सोडू शकतो. आणि त्यांनी त्या ठिकाणी स्वामीनाथन सरांना विनंती केली. स्वामीनाथन सर दुसऱ्या दिवशी मीडियाला सामोरे गेले आणि मीडियाला सामोरे जात असताना त्यांनी वीरप्पनना विनंती केली की डॉक्टर मैती हे त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो नीतिमत्तेवरती चालणारा माणूस आहे, तो केवळ वनस्पतींचं संशोधन करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेला होता आणि म्हणून करता तुम्ही काहीही करा, परंतु त्याला त्या ठिकाणी काही मारू नका किंवा त्या ठिकाणी ओलीस ठेवू नका. आणि आश्चर्य तुम्हाला सांगतो की दुसऱ्या दिवशी वीरप्पन जो दगडाचं काळीज होतं त्याचं किती क्रूर होता माहिती होता तुम्हाला, परंतु डॉक्टर सत्यव्रत मैती यांना दुसऱ्या दिवशी त्यांनी सोडून दिलं. कशावरती सोडून दिलं? पंतप्रधान सोडू शकले का? गृहमंत्री सोडू शकले का? मुख्यमंत्री सोडू शकले का? म्हणजे मला आता सांगायचे, सरकार जे करू शकत नाही ते तुम्ही प्राध्यापक करू शकता, परंतु त्याच्याकरता नैतिकतेचं अधिष्ठान पाहिजे, नीतिमत्ता पाहिजे. आणि मला वाटतं नैतिकता ही फार महत्वाची आहे. तात्यांचं जर संपूर्ण जीवन जर पट जर पाहिला तर नीतिमत्तेवरती आधारित आहे. परदेशामध्ये भल्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या होत्या, अनेक आमिष त्यांना त्या ठिकाणी खुणावत होती, पण त्या सगळ्या आमिषांना त्या ठिकाणी बाजूला ठेवलं. आणि या ही नारायणगाव माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी, आणि या जन्म आणि कर्मभूमीमध्ये येऊन या काळ्या आईची मला सेवा करायची, या शेतकऱ्यांची मला सेवा करायची, म्हणून एक झोकून दिलेलं नेतृत्व म्हणून आम्ही तात्यांकडे त्या ठिकाणी पाहतो. आणि त्यांच्या मागे परंपरा चालवणारे आमचे सुजितजी असतील किंवा कुणी असतील, तुषारजी, याच्यापैकी आपण जरूर काही राजकारणी आहोत, परंतु त्याच्यापेक्षा कृषी संस्कृतीशी आपण जुळलेलो आहोत. आनंदराव चौगुले आणि तुषारजी, तुम्ही दोन तीन पुढारी या ठिकाणी आला, आमचा विजू देखील या ठिकाणी आला, आमचा माऊली या ठिकाणी आला, कारण आमची कृषी संस्कृतीची नाळ जोडलेली. आपल्याला काय करायचं ते ह्याच गोष्टी करायच्या. मी माझ्या तालुक्यामध्ये बँकेमध्ये गेल्यानंतर एकच केलेला प्रयोग सांगतो. शेतकऱ्याच्या भाताला आमच्याकडे अठरा ते वीस ते बावीस रुपये भाव होता. आम्ही संघटना मानली, बँकेच्या माध्यमातून सोसायटी एकत्रित केल्या आणि दहा टक्के दरांनी खाली आम्ही त्या ठिकाणी सीसी लोन दिलं. विजयदादांना माहिती आहे. आणि तुम्हाला सांगतो, व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी पायबंद घातला. जे व्यापारी वीस बावीस रुपयांनी दर द्यायचे, आम्ही अठ्ठावीस रुपये रेट काढला. अठ्ठावीस रुपयांनी जागेवरती भात खरेदी केला आणि आमचे व्यापारी आठ आठ महिन्यांनी पैसे द्यायचे. आम्ही लागलीच वजन झालं ना झालं की लागलीच त्या ठिकाणी पैसे दिले. शंभर किलो शेतकऱ्यांनी भात घातला तर व्यापारी दोन किलो घसारा पकडायचे, दोन किलोचं नुकसान होत होतं. आम्ही बिलकुल त्या ठिकाणी घसारा पकडला नाही. दोनशे टनाचं टार्गेट असताना सातशे टन भात खरेदी झाला. आणि आज तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला किलोच्या पाठीमागे पाच ते सात रुपये त्या ठिकाणी जास्त मिळाले. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक आर्थिक उत्क्रांती झाली.
आणि त्या ठिकाणी एक बदल घडला. जर शेतकऱ्यांची जर संघटना मानली तर काय होऊ शकतं? एकविसाव्या शतकामध्ये देखील आपण जर प्रयत्न केले, जिल्हा बँकेची जर मदत घेतली तर अशा पद्धतीने बदल घडू शकतो. आज मुळशी मावळामध्ये जा, माऊली भाऊ दाभाडे असतील किंवा मी असेल, आम्ही जो प्रयोग त्या ठिकाणी केला तो प्रयोग आपण जुन्नर आंबेगाव खेडमध्ये देखील करू. व्यापाऱ्यांना जर पायबंद घालायचा असेल त्यांनी जरूर त्यांचा धंदा करावा, परंतु आमच्या शेतकऱ्याची त्या ठिकाणी पिळवणूक करू नये, एवढीच माझी या निमित्ताने विनंती राहील. अनेक गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत. माझ्यानंतर कुलगुरू साहेब बोलणार आहेत. आम्हाला एन एस एस ला त्यावेळेला बाबुराव घोलप महाविद्यालयामध्ये मी बी एम सी मध्ये होतो, परंतु ते बाबुराव घोलप कॉलेजमध्ये चाकणे सर त्यावेळेला कार्यक्रम अधिकारी होते, त्यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे. आणि सगळ्यात मोठे मार्गदर्शक आमचे विजयदादा कोते यांची आपल्याला भाषण ऐकायची, म्हणून करता अधिक न बोलता हे प्रदर्शन अतिशय सुंदर पद्धतीने बनवले. ज्यांनी ज्यांनी याच्यात प्रायोजकत्व दिले, खाली बसलेली सगळी वजनदार माणसे तुमच्याच प्रत्येकाचं नाव घेत नाही, वजनाप्रमाणे तुम्ही देखील प्रायोजकत्व स्वीकारलं त्याबद्दल तुमचं मी अभिनंदन करतो. आमची सारिका अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी ती शेतीमध्ये काम करते. त्यांनी घरच्यांनी सांगितलं की मला लक्ष द्या, म्हटलं बँकेमध्ये या, शंभर टक्के मदत करू. केवळ सारिका नाही तर ज्यांनी ज्यांनी पुरस्कार मिळवलेले त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा तात्यांसहित सर्व संयोजकांना अतिशय मनापासूनचे धन्यवाद देऊन मी माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.